अनेकांना वाटतंय मनोज जरांगे पाटील हे युद्धामध्ये जिंकले आणि तहामध्ये हरले, परंतु नाही. जर तरचा प्रश्न बाजूला ठेवून आपण ह्या सर्व गोष्टीकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ही वेळच ती होती की जर तरचा प्रश्नाकडे न पाहता कुठला तरी एक प्रश्न निवडण्याची, आणि तो जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी निवडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मराठा आरक्षण प्रश्नी सरकारने उपसमिती नेमली, ती समिती मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी थेट आझाद मैदानावर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. कारण त्याच दिवशी हायकोर्टाकडून देखील सांगण्यात आलं होते की मुंबई या ठिकाणी मराठा आंदोलकाकडून केली जाणारी गर्दी राज्य सरकारने कुठंतरी कमी करण्यात यावी, ह्याचबरोबर मुंबई येथील नागरिकांना वेठीस धरण्याचं काम देखील करू नये, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. परंतु कोर्टाचा निर्णय, त्याचबरोबर राज्य सरकारची भूमिका आणि मनोज जरांगे पाटील यांना मुंबई पोलिसांनी काढलेली नोटीस हे कुठंतरी सूत्र जुळून आणलं असल्याचं देखील बोललं जात आहे. आणि त्याच टाईमलाईनमध्ये विखे पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या 8 मागण्यापैकी 5 मागण्यांना मान्यता दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर मनोज जरांगे पाटील जर त्यावेळेस कुठंतरी नकार देत होते, ह्या 5 मागण्यावर जर त्यांनी समाधान नसतं केलं तर दुसरीकडे कुठंतरी मुंबई हायकोर्टाने दिलेल्या निकालामुळेच अनेक मराठा आंदोलकावर गुन्हे देखील ह्यावेळी नोंदवण्यात आले असते, कारण अनेक मराठा आंदोलकाकडून बेकायदेशीररित्या मुंबई ह्या ठिकाणी उपोषण आंदोलनं करण्यात येत असल्याचं पाहण्यास मिळत होते. कुठंतरी कोर्टाने दिलेल्या आदेशाचं पालन देखील करण्यात येत नसल्याचं देखील पाहण्यास मिळत होते. त्यामुळेच कोर्टाने राज्य सरकारला सांगितले, तुमच्याच्याने ही गर्दी जर हटवणं होत नसेल तर थेट आम्ही रस्त्यावर उतरून ती गर्दी हटवण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर राज्य सरकार ॲक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले आणि मनोज जरांगे पाटील यांच्या 8 मागण्यापैकी 5 मागण्या ह्या मान्य केल्या. मनोज जरांगे पाटलालाही माहीत होते की ह्या मागण्या आज आहेत, ह्यावर जर आपण समाधान व्यक्त केलं तर पुढील येणारी वेळ टळू शकते, नाहीतर अन्यथा सरकार कुठलीही भूमिका घेऊ शकत होतो. पोलीस प्रशासन देखील ॲक्शन मोडमध्ये आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होतं, कारण आझाद मैदानावर 5000 लोकसंख्येचीच मर्यादा घालून दिली होती, परंतु 5000पेक्षाही ह्या ठिकाणी जास्त लोक होते. त्यामुळे कुठेतरी लाठीचार्ज देखील पोलिसांना करावा लागला असता आणि लाठीचार्जवर बी न थांबता ह्यातून एखादी खूप मोठी भरून न निघणारी दुर्घटना देखील ह्या ठिकाणी निर्माण झाली असती. परंतु हे कुठेतरी टाळण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी देखील सरकारने जो GR आणला त्यावर मान्य होकार देत मुंबई अवघ्या रात्री 9 वाजण्याच्या अगोदरच खाली करण्याचं काम केलं असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. काल मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल असून त्या ठिकाणी देखील उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील हे देखील त्या ठिकाणी आले आणि त्यांनी चर्चा केली, तुम्हाला ह्या GR मध्ये जो बदल करायचा आहे तो बदल करून घ्या. आणि ह्या GR मध्ये बदल करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी सरकारने जो जो वेळ मागितला तो तो वेळ दिल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे युद्धामध्ये जरी जिंकले असले तरी तहामध्ये त्यांचा पराभव झाला नसल्याचं आत्ता तरी सध्या पाहण्यास मिळत आहे. सरकारने टाकलेल्या प्रत्येक डावाला मनोज जरांगे पाटलांनी जशास तसं उत्तर दिल्याचं पाहण्यास मिळालं आहे. सरकार म्हणले हैदराबाद गॅजेट लागू करू, मनोज जरांगे पाटलांनी होकार दिला. सरकार म्हणलं सातारा गॅजेट देखील लागू करण्यासाठी एक महिन्याचा वेळ पाहिजे, मनोज जरांगे पाटलांनी तो एक महिन्याचा वेळ देखील दिला. इतकंच नाही तर सरकारने आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्यासाठी देखील सप्टेंबर महिना अखेरचा वेळ मागितला, मनोज जरांगे पाटलांनी तो देखील दिला. त्याचबरोबर मराठा आरक्षणासाठी ज्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यासाठी देखील सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला, मनोज जरांगे पाटलांनी तो देखील वेळ दिला. कुठंतरी मनोज जरांगे पाटील हे हातचा राखूनच आपलं काम करीत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. जो बदल पाहिजे तो बदल विखे पाटलांनी सांगितला आहे किंवा तर्कवितर्क न करता तुम्हाला ह्या GR मध्ये कुठला बदल करायचा असेल तर माझ्याशी संपर्क करा असं थेट आव्हान देखील विखे पाटलांनी दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. तर दुसरीकडे आपण ह्या लढ्यामध्ये विजय झाला असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्या पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यातील सर्व मराठे देखील ह्या आरक्षणामध्ये येणार असल्याचं मनोज जरांगे पाटील हे ठणकावून सांगत आहेत. त्यामुळे कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांनी हातचा राखून ठेवूनच हे काम करीत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. आणि मनोज जरांगे पाटलांना जो GR पाहिजे तो जशा तसा GR पाहिजे तो GR देखील सरकारकडून देण्यात येत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर सरकार सांगत आहे की बाबा ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लागता आम्ही मराठा समाजाला जो GR आहे तो दिलेला आहे. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर ह्या GRच्या माध्यमातून आता अनेक मराठा समाज देखील ओबीसीमध्ये येत असल्याचं देखील ह्या GRच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. अनेकाकडून तर्कवितर्क देखील काढले जात आहे, परंतु ह्या तर्कवितर्काला थेट राधाकृष्ण विखे पाटील यांनी चॅलेंज दिल्याचं आपल्याला काल पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे युद्धामध्ये जिंकलेले आहेत, परंतु तहामध्ये आणखीही त्यांचा पराभव झाला नसल्याचं एकंदरीत ह्या सर्व घडामोडीतून पाहण्यास मिळत आहे. नेमकं ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.